रेल्वे कॅन्टीनमधलं कटलेट आठवतंय का? चला तेच आपण घरच्या घरी बनवूया, अगदी तसंच क्रिस्पी आणि झणझणीत. आता कढईत आपण 2 चमचा तेल टाकूया. त्यात 1 चमचा जिरं, 2 चमचे बारीक चिरलेला लसूण, 2 चमचे बारीक चिरलेला मिरची, 1 चमचा हिंग. याला थोडं परतून घेऊया. आता यात आपण 1 छोटी वाटी बारीक चिरलेलं गाजर, 1 वाटी वाटाणा, 1 वाटी फरसबी, 1 वाटी बारीक चिरलेलं बीट हे चांगलं परतून घेऊया. आता यात आपण 1 चमचा मीठ टाकूया, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर. हे सर्व टाकून 3 ते 5 मिनिटं चांगलं परतून घेऊया. आता एका मोठ्या पसरट भांड्यात आपण हे गार करण्यासाठी काढून घेऊया. आता एका बाउलमध्ये 4 उकडलेले बटाटे घेऊया आणि त्याला स्मॅश करून घेऊया. बटाटा स्मॅश झाल्यानंतर आपण त्याला भाज्यांमध्ये ॲड करूया. आता 1 वाटी ब्रेड क्रम्स टाकूया, थोडी कोथिंबीर, 1 चमचा मीठ, 2 चमचा आमचूर पावडर, 2 चमचा कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा काळी मिरी पावडर. हे सर्व टाकून त्याला छानपैकी मिक्स करून घेऊया. आवश्यकतेनुसार तुम्ही त्याच्यात ब्रेड क्रम्स, कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता. आता याचे आपण छोटे छोटे असे कटलेट बनवून घेऊया. रेल्वेमध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये कटलेट मिळतात. आपण हा शेप ट्राय करूया. कधी कधी हार्ट शेपचे पण मिळतात. तुम्ही कोणत्या शेपमध्ये कटलेट खाल्ले कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्व कटलेट आपण बनवून घेऊया.
आता एका बाउलमध्ये 4 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन ते मिक्स करून आवश्यकतेनुसार पाणी टाकून स्लरी बनवूया. फार पातळ पण नको आणि फार घट्ट पण नको, अशी आपण त्याची स्लरी बनवून घेणार आहोत. आता एका प्लेटमध्ये आपण ब्रेड क्रम्स टाकून घेऊया. आता बनवलेले कटलेट स्लरीमध्ये टाकून त्याला कोटिंग करून घेऊया. स्लरीमधनं काढून आपण त्याला आता ब्रेड क्रम्सवर टाकून ब्रेड क्रम्सचे छान कोटिंग करून घेऊया. सर्व कटलेटला आपण ब्रेड क्रम्स लावून घेऊया. आता कढईत आपण तेल गरम करायला ठेवूया. गरम तेलात मध्यम आचेवर कटलेट कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊया. तळलेले कटलेट आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. झाले की आपले कटलेट तयार. हे कटलेट तुम्ही ब्रेडसोबत खाऊ शकतात तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्हाला कशासोबत खायला आवडेल कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.